नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कारली, कैरी, बेदाणा, पपई आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. कारल्याची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे कारल्याचे भाव टिकून आहेत. कारल्याला सध्या बाजारात सरासरी 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कारल्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादित राहण्याचा अंदाज आहे, तर कारल्याला उठाव चांगला राहील याचा आधार दराला मिळेल, त्यामुळे कारल्याचे दर आणखी काही आठवडे कायम राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात कैरी देखील दाखल झाली आहे. बाजारातील कैरीची आवकही वाढतीये, तरीही कैरीच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई आली. सध्या कैरीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. पुढील काळात बाजारातील आवक वाढत जाईल आणि दरही कमी होऊ शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. बेदाणा दरातील तेजी मागील 2 महिन्यांपासून टिकून दिसतीये. लग्नसराई आणि सण समारंभामुळे बेदाण्याला चांगली मागणी आहे, पण दुसरीकडे बेदाणा पुरवठा मर्यादित दिसतोय. यंदा बेदाणा निर्मितीला द्राक्ष टंचाई भासली होती, त्यामुळे बेदाणा निर्मिती संथ गतीने सुरू होती. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याने दर टिकून आहेत. नव्या बेदाण्याला प्रति किलो 100 ते 250 रुपये दर मिळतोय. त्यातच देशभरातून बेदाण्याला मोठी मागणी आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज बेदाणा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, तर बाजारातील आवक स्थिर दिसतीये, त्यामुळे पपईच्या भावात काहीसे चढउतार दिसत आहेत. वाढत्या उष्णतेमुळे पपईला चांगला उठाव मिळतोय. राज्यातील पपई सध्या देशभरात जातीये, त्यामुळे पपईला सध्या 1500 ते 2000 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनची बाजारातील आवक मागील 2 आठवड्यांपासून कमी झाली आहे, तरीही प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीन खरेदीचे भाव कालपासून क्विंटल मागे 80 रुपयांनी कमी केलेत. सोयाबीनला बाजार समित्यांमध्ये आज 4200 ते 4350 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर प्रक्रिया प्लांट्सचे भावही 4500 ते 4650 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.